वंचित बहुजन आघाडीचा वापर ते घराणेशाही वाचवण्यासाठी करत होते असा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर केलाय. त्यामुळे आम्ही वेगळा निर्णय घेत आहोत असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी मविआसोबत फारकत घेतली आहे. वंचितनं घेतलेल्या निर्णयावर मोठ्या प्रमाणावर टीका होईल, मात्र मी लोकांची नस ओळखतो असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केलाय. तर वंचित सोबत आघाडीसाठी अजूनही तयार असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
वंचित बहुजन आघाड़ी का इस्तेमाल जो है वो परिवारवाद बचाने के लिए इस्तेमाल करना चाहते थे, कि जिसको हमने पूरी तरह से रिजिस्ट किया है. हम लोग इस बात को जानते हैं कि काफी बड़ी आलोचना होगी, लेकिन लोगों की अगर नस मैं अगर जानता हूं, अगर पहचान सकता हूं, तो आम जनता को परिवर्तन की जरूरत है.
शेवटपर्यंत आशेची किरणं आम्हाला दिसत आहेत. प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेबांना सुद्धा हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे. त्यांच्या आजोबांनी जो या देशाला विचार दिला आहे, हा समतेचा, संविधानाचा, तो बाळासाहेबांनाच पुढे न्यायचा आहे. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत ना. आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव दिला, तो कायम आहे आणि चर्चा अद्याप संपलेली नाही.